ॐ श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ॐ श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय चव्वेचाळीस. श्री नृसिंह सरस्वती स्वामी गाणगापूरला राहत असताना अनेक भक्त त्यांच्या दर्शनाला येत असत. त्याचप्रमाणे एक कोष्टीही येत असे. तो आल्यावर स्वामींना भक्तिभावाने नमस्कार करी. मठाभोवतालची जागा झाडून स्वच्छ करी. त्याचा हा क्रम खूप दिवस चालू होता. एका महाशिवरात्रीच्या यात्रेसाठी गावातील लोक श्रीशैलक्षेत्री जायला निघाले. त्या कोष्ट्याच्या घरची मंडळीही जाणार होती. कोष्ट्यालाही येण्याचं विचारलं, पण तो गेला नाही. इतर सर्व मंडळींचा प्रवास सुरू झाला. दुसऱ्या दिवशीही तो कोष्टी नेहमीप्रमाणे मठात आला. त्याने नमस्कार केला व तो काम सुरू करू लागला. स्वामी म्हणाले, अरे, सर्व मंडळींबरोबर तू का गेला नाहीस यात्रेला? श्रीशैलेश्वराचं दर्शन झालं असतं. यात्रेची मजा पाहता आली असती. कोष्टी म्हणाला, तुमच्या चरणावर मस्तक ठेवलं म्हणजे माझी यात्रा पूर्ण झाल्याचं मी समाधान मानतो. मग इतक्या दूरचा प्रवास कशाला करू? स्वामींना त्याच्या श्रद्धेचं कौतुक वाटलं. त्याला थोडा चमत्कार दाखवावा असं त्यांच्या मनात आलं. ते कोष्ट्याला म्हणाले, तू माझ्या पादुकांजवळ बस. हातानं पादुका घट्ट पकडून ठेव. डोळे मिटून घे. त्यानं सांगितल्याप्रमाणे केलं. स्वामी त्याला घेऊन मनोवेगानं थोड्याच वेळात श्रीशैलक्षेत्री आले. कोष्ट्याला डोळे उघडायला सांगितले. डोळे उघडताच त्याला गावातील सर्व परिचित मंडळी दिसली. हा कोष्टी अचानक कसा आला त्याचं त्यांना आश्चर्य वाटलं. तो कोष्टी श्रीशैलेश्वराचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात गेला. मंदिरात शिवलिंगाच्या ठिकाणी त्याला प्रत्यक्ष स्वामीच दिसले. ते पाहून तो म्हणाला, तुम्ही तुम्हीच प्रत्यक्ष शंकराच्या रूपानं दिसत असताना हे लोक इतक्या दूर का येतात? स्वामी म्हणाले, हा प्रत्येकाच्या तीर्थस्थानाचा भक्तिभाव आहे. प्रत्येकाच्या मनाची एक भावना असते. त्या भावनेनुसार स्वतः तिथे गेल्याशिवाय त्या व्यक्तीचं समाधान होत नाही. हा तिच्या श्रद्धेचा भाग असतो.
फार पूर्वीच्या काळातील एक गोष्ट मी तुला सांगतो, ती नीट लक्षात ठेव. पूर्वी किरात देशात निमर्शन या नावाचा एक राजा होता. तो शूर होता, प्रजादक्ष होता. तसा शंकराची भक्ती करणाराही होता. पण त्याच्या वृत्तीत काही दोष होते. त्याला मांस खाण्याची फार सवय होती. इकडे शंकराची मनोभावे पूजा करायची व घरी मांसाहार करायचा. तसेच त्याची पत्नी सुस्वरूप व सालस वृत्तीची असूनही त्याला परस्त्रीचा ओढा जास्त असे. ही विसंगती त्याच्या पत्नीला रुचत नसे. एकदा तिनं त्याला याबद्दल विचारलं तेव्हा तो म्हणाला, हा माझ्या पूर्वजन्माचा दोष आहे. मी पूर्वजन्मी कुत्रा होतो. एकदा महाशिवरात्रीच्या दिवशी मी महादेवाच्या मंदिरात मला काही चांगलं खायला मिळेल म्हणून गेलो होतो. मंदिरात जाऊन दर्शन घेतलं, पूजा पाहिली. लोकांना ते अपवित्र वाटलं. ते मला मारू लागले. मी बाहेर आलो. देवळाभोवती प्रदक्षिणा घातल्या. लोक पुन्हा मारू लागले व त्या माराने मी मेलो. त्या दिवशी मला सहजी उपवास घडला. पण देवदर्शन घेतलं होतं, दीपमाळ उजळलेली पाहिली होती, देवाला प्रदक्षिणा घातल्याचं पुण्य लाभलं होतं, म्हणूनच या जन्मी मी राजा झालो व राज्यकारभार करीत आहे. पण पूर्वजन्मीच्या स्वभावामुळे ते दोष दूर झाले नाहीत. राणीने तिच्या पूर्वजन्माची माहिती विचारली. राजा म्हणाला, पूर्वी तू कबुतराची मादी होतीस. तू तुझ्या चोचीत मांस घेऊन उडत असताना एका घारीने तुझा पाठलाग केला. तू त्यानंतर श्रीशैल्य पर्वतावरून फेऱ्या घालीत होतीस तेव्हा घारीने तुला मारलं. तू पुण्यवान झालीस. त्यानंतर तू या जन्मी राणी झालीस. राणी म्हणाली, आपल्या दोघांना पुढे कुठले जन्म येणार ते सांगाल का? राजा म्हणाला, यापुढचे सात जन्म मी राजा राहीन व तू राणी राहशील. त्यानंतर आपण दोघं विमानात बसून स्वर्गात जाऊ. ही हकीकत सांगून ती दोघं शिवरात्रीच्या यात्रेला गेली. सात जन्म ऐश्वर्य भोगून नंतर स्वर्गात गेली. कोष्ट्याची आप्तमंडळी व परिचित पुढे महिन्याभरात गावात आली. पण हा कोष्टी त्यांच्या आधीच गावी येऊन पोचला होता. स्वामींची अतर्क्य लीला पाहून इतर लोकांना स्वामींची खरी थोरवी पटली. जय जय रघुवीर समर्थ.